नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तुम्ही कोर्टाच्या खटल्यांमुळे त्रस्त आहात का? नवरा बायकोचं भांडण, जमिनीचा तंटा, भावा बहिणींचा वाद, चेक बाउन्सचा खटला किंवा दुकानदाराशी पैशांचा तंटा, अशा कोणत्याही समस्येमुळे तुम्ही कोर्टाचे उंबरठे झिजवताय? मग थांबा, कारण मालेगाव जिल्हा व अपर सत्र न्यायालयात मीडिएशन फॉर नेशन ही राष्ट्रीय मोहीम सुरू झाली आहे, जी तुमचे सर्व वाद मोफत, तात्काळ आणि कायमस्वरूपी मिटवणार आहे. होय, आता पुन्हा पुन्हा कोर्टाची पायरी चढायची गरज नाही. तुमचा त्रास संपला. या क्रांतिकारी मोहिमेच्या 90 दिवसांच्या नियोजनाबाबत एक खास पत्रकार परिषद झाली. यावेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री वायाच्या मेटा, न्यायाधीश श्री तेजवंत सिंग संधू आणि ॲडव्होकेट श्री निलेश पाटील यांनी उपस्थित पत्रकारांना सविस्तर माहिती दिली. ही मोहीम सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजेच नलसा अंतर्गत राबवली जात आहे. आणि सगळ्यात खास गोष्ट, ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. मध्यस्थी म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर मध्यस्थी म्हणजे तुम्ही आणि तुमच्या वादातली दुसरी व्यक्ती एका तटस्थ मध्यस्थसमोर बसता. तुम्ही तुमची बाजू मांडता, ते त्यांची बाजू मांडतात आणि मध्यस्थ तुम्हाला समजुतीने तोडगा काढायला मदत करतो. ही प्रक्रिया इतकी साधी आहे की तुम्ही अशिक्षित असलात, कायदेशीर काहीच माहिती नसली तरी तुम्हाला ती लगेच समजेल. सगळं मराठीत, तुमच्या माझ्यासारख्या सोप्या भाषेत समजावलं जाईल. या मोहिमेचे फायदे आहे का? पहिलं, कोर्टात वर्षानुवर्ष चालणारे खटले आता काही तासांत किंवा काही दिवसांत मिटतील. उदाहरणच घ्या, समजा तुमच्या आणि तुमच्या शेजाऱ्यामध्ये घराच्या भिंतीवरून भांडणे. मध्यस्थी केंद्रात तुम्ही दोघं बसाल, बोलाल आणि समजुतीने तोडगा काढाल, जसं की भिंत कशी बांधायची किंवा दुरुस्ती कोण करणार. दुसरं, ही सेवा पूर्णपणे मोफत आहे, म्हणजे तुम्हाला वकिलाची फी किंवा कोर्टाची फी द्यावी लागणार नाही. तिसरं, जर तुमचा खटला कोर्टात आहे आणि मध्यस्थीने वाद मिटला तर कोर्टात भरलेली फी तुम्हाला परत मिळेल. पण लक्षात ठेवा, हा लाभ फक्त कोर्टाच्या मध्यस्थी केंद्रात वाद मिटवल्यास मिळेल. चौथं, मध्यस्थीने मिटलेला वाद पुन्हा कोर्टात अपील करता येणार नाही, म्हणजे तुमचा वाद एकदा आणि कायमचा संपेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मध्यस्थीमुळे तुमचे नातेसंबंध टिकून राहतील. उदाहरणार्थ, तुमच्या आणि तुमच्या भावात जमिनीचा वाद आहे. मध्यस्थीने जमीन वाटून घेतली तर भांडण संपेल आणि तुमचं नातंही जपलं जाईल. कोणते वाद मिटवता येतील? सगळं काही. नवरा बायकोचं भांडण, मुलांशी संबंधित वाद, जमीन जुमल्याचे तंटे, चेक बाउन्सचे खटले, दुकानदाराशी पैशांचा वाद किंवा शेजाऱ्यांमधले छोटे मोठे तंटे. उदाहरण सांगायचं झालं तर समजा तुम्ही एखाद्याला पैसे उसने दिले आणि त्याने परत केले नाही. मध्यस्थी केंद्रात तुम्ही दोघं बसाल, बोलाल आणि मध्यस्थाच्या मदतीने पैसे कसे परत मिळतील याचा तोडगा निघेल. किंवा समजा तुमच्या सासू सुनेतलं भांडण आहे, मध्यस्थीने ते मिटलं तर घरातलं वातावरण पुन्हा आनंदी होईल.
या मोहिमेत सामील कसे व्हाल? अगदी सोपं आहे. फक्त मालेगाव जिल्हा व अपर सत्र न्यायालयातल्या मध्यस्थी केंद्रात जा. तिथे प्रशिक्षित मध्यस्थ तुम्हाला भेटतील, तुमचा वाद ऐकतील आणि सोप्या मराठी भाषेत मार्गदर्शन करतील. तुम्ही अशिक्षित असलात तरी काळजी करू नका. ही मोहीम तुमच्यासारख्या सामान्य माणसासाठीच बनवली आहे. तुम्हाला फक्त तुमची बाजू सांगायची आहे, बाकी सगळं मध्यस्थ सांभाळतील.
ही स्कीम म्हणजे एक मध्यस्थी देशासाठी किंवा मिडिएशन फॉर the nation म्हणून माननीय गवई साहेब आणि माननीय सूर्यकांत साहेब, जे माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या संकल्पनेतून 90 दिवसासाठी आपल्याला राबवायची आहे. 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान मॅटर्स आयडेंटिफाय केले जातील आणि पुढचे 2 महिन्यात सगळे मॅटर्स निकाली होतील. हे कुठले मॅटर्स? तर पती पत्नींचे आपसातले वाद, ज्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आलं, फारकत आली, नांदण्याचे प्रकरणे आलेत आणि खावटीची प्रकरणे आलेत, त्यानंतर लँड ॲक्विजिशनचे केसेस आलेत, त्यानंतर वाटपाचे दावे आलेत, त्यानंतर भाडेकरूंचे वाद आलेत, त्यानंतर आपसी तडजोडीने मिटणारे फौजदारी खटले आलेत.
मालेगावकरांनो, ही संधी हातची घालवू नका. ही मोफत सेवा तुमच्यासाठी आहे. कोर्टाची पायरी चढायची गरज नाही. तुमचे सर्व वाद तात्काळ आणि कायमस्वरूपी मिटवा. विशेषतः अशिक्षित आणि गोरगरीब लोकांनी या मोहिमेचा पुरेपूर फायदा घ्यावा. ही मोहीम 90 दिवस चालणार आहे. तुमचा त्रास संपवायची हीच ती वेळ आहे. कोर्टाला बाय बाय सांगा आणि मध्यस्थीच्या ह्या क्रांतीत सामील व्हा. अधिक माहितीसाठी मालेगाव जिल्हा व अपर सत्र न्यायालयात संपर्क साधा. मालेगावहून TV 51ची तुमच्यासाठी ही खास बातमी. ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून याचा फायदा जास्तीत जास्त नागरिकांना घेता येईल. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि आपल्या परिसरातील चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV 51च्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.